नमस्कार, AKSHAR MANAV कुटुंबामध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण महिलांचं टेन्शन त्याच्यामधला एक चौथा विषय बघणार आहोत. ते म्हणजे स्टेजवर किंवा मॉबमध्ये खूप जास्त लोकं असेल तर महिलांना बोलायची भीती वाटते आणि त्याचं खूप जास्त टेन्शन येतं. तर नवीन लोकांशी बोलताना टेन्शन येतं काहींना आणि काही जण अगदी सहजतेने बोलतात. तर ते असं हे जे टेन्शन आहे ते कसं घालवायचं आहे आणि आपल्याला कसं आपल्याला स्टेजवर बोलता येईल याच्याबद्दल आज आपण ह्या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत. तर स्टेजवर किंवा पब्लिकमध्ये बोलताना पहिल्यांदा आपल्याला जेव्हा बोलायला जायचं असतं तर त्यावेळेला आपल्याला खूप भीती वाटते, खूप टेन्शन येतं आणि त्या टेन्शनमध्ये मग आपल्याला ततपप व्हायला, म्हणजे आम्ही असं पाहिलं आहे की खूप चांगल्या अशा खाली बसून खूप चांगल्या बायका खूप जास्त बोलतात, परंतु ज्या वेळेला तुम्ही पब्लिकमध्ये जायची वेळ येते आणि समोर उभ्या राहतात तर त्यांची बोलती बंद होऊन जाते, हातपाय थरथरायला लागतात, घाम यायला लागतो, नंतर सारखं त्यांना असं धडधडत राहतं, जास्त धडधड वाढते त्यांची. तर अशा प्रकारे आणि त्यांना काहीच बोलता येत नाही किंवा जरी बोललं तरी ते वाक्य पण पूर्ण त्यांना करता येत नाही. तर हे जे टेन्शन आहे हे कसं आपल्याला टॅकल करता येईल ते आपण बघणार आहोत. की आपल्याला जेव्हा आपण जातो त्यावेळेला आपल्याला खूप निगेटिव्ह फिलिंग आलेले असतं, लोक काय म्हणतील, आधीच्या व्हिडिओत पाहिलं आपण, लोक काय म्हणतील याच्यावर आपल्याला खूप जास्त टेन्शन येत असतं की मी असं बोलले तर काय होईल, असं तसं बोलले तर काय होईल, माझ्याकडून शब्द जर चुकीचा गेला तर लोकांना काय वाटेल, मला लोकं हसतील का, ही जास्त भीती भीती असते. त्याच्यामुळे आपल्याला खूप टेन्शन येत असतं. ह्याला एंग अँग आपण काय म्हणूया, चिंता म्हणतात त्याला, अँझायटी म्हणतात. चिंता असते आपल्याला, लोकांची चिंता जास्त असते की हे काय म्हणतील ते काय म्हणतील, माझा शब्द बरोबर यायला पाहिजे. आणि ह्याच्यामध्ये जर समजा तुम्हाला असं जर काही होत असेल, थरथरत होत असेल, बोलता येत नसेल किंवा एक दोनच वाक्य बोलता येतं आणि थांबलं जातंय, तर त्यावेळेला काय करायचं आहे आपल्याला, जेव्हा बोलायची वेळ येणार येणार असते त्याच्या आधी आपल्याला दीर्घ श्वास घ्यायचा आहे, असा श्वास घ्यायचा आणि नंतर तो सोडायचा आहे. असं तीन वेळेला केलं आपण की आपल्याला जी म्हणजे हृदयाची धडधड वगैरे ऑक्सिजन लेवल कमी झालेली असते त्यावेळेला, तर श्वासोश्वास असा दीर्घ श्वास घेतला आपण तर त्यावेळेला ऑक्सिजनची लेवल ही कंट्रोल होते. आणि मग नंतर आपण काय करायचं आहे की तिथे जाण्याच्या आधी की हे सर्व लोकच आहेत आणि ही माझ्यासारखी आहेत, त्यांना माझ्यासारखे दोन डोळे आहेत, दोन कान आहेत, सगळे माझ्यासारखे अवयव असलेले लोक बसलेले आहेत आणि मी जशी आहे तशी मी समोरची समोर पुटअप करणार आहे मला, म्हणजे मी जशी आहे तशी मी दाखवणार आहे. तुम्ही जर उसनं अवसान घेऊन काहीतरी करायला गेलात की तुमची ततप होणार आणि तुम्हाला बोलता नाही येणार. तर तुम्ही जसे आहात तसेच तुम्ही लोकांसमोर प्रेझेंट झाले पाहिजे आणि लोकांसमोर तसंच बोललं पाहिजे. फॉर एक्झाम्पल तुम्हाला सांगते की जर समजा तुम्हाला काही बोलायचं असेल तर तुम्हाला फार पुस्तकी शब्द वा वापरण्याचा जर तुम्ही प्रयत्न केला तर तुम्हाला टेन्शन येऊ शकतं की हा शब्द बरोबर आहे की नाही. आपली जी भाषा आहे ती अगदी अशुद्ध भाषा असेल तरी तुम्ही तशी बोलली तरी लोकांना काय आहे की त्याचा मिनिंग जो आहे, त्याचा उसका मतलब जो है तो वो पब्लिक तक पोहोचना चाहिए बस. म्हणजे त्यांचा ह्या सगळ्यात तुम्हाला काय म्हणायचं आहे, म्हणजे ह्या हृदयीचे त्या हृदयी टाकायचं आहे आपल्याला की मला जे म्हणायचं आहे ते लोकांना समजलं पाहिजे, एवढंच आहे. अहो, प्राण्यांना आपली भाषा समजते, स्पर्शातून भाषा समजते. आपण बोलतो ते प्राण्यांना कळतं, तर लोकांना का नाही कळणार? आणि लोक जे आहेत ते सगळ्यांनाच काही पब्लिक स्पीकिंग हा प्रकार येत नसतो, म्हणजे बोलता येत नसतं स्टेजवर, ते हळूहळू प्रॅक्टिसने येतं. सुरुवातीला जेव्हा तुम्ही पब्लिक समोर जाता त्यावेळेला संपूर्ण अंधार तुमच्यासमोर येतो आणि ह्या अन कोणीच दिसत नाही समोरचं तुम्हाला, आणि मग तुम्हाला धडधडायला लागतं. असं सुरुवातीला एक दोन चार वेळेला होतं. पण तुम्ही जर समजा तुमच्या फॅमिलीमध्ये स्वतः उभं राहून किंवा दोन चार अनोळखी व्यक्ती आले त्यांच्यासमोर उभं राहून जर तुम्ही बोलण्याची प्रॅक्टिस केली तर तुम्हाला येऊ शकतं. काही जण मिरर एक्झरसाईज पण करतात, आरशासमोरसुद्धा उभं राहतात. मला तर नाही जमत ते आरशासमोर, कारण मी फार कॉन्शियस होते की मला नाही जमत ते. ज्याला जमतं त्या त्याने ते करून बघावं की आरशासमोरसुद्धा तुम्ही बोलू शकता. पण सांगायचा उद्देश आहे की आपल्याला जी भाषा येते आहे, ज्या भाषेत कम्फर्टेबल आहोत आपण, आपल्याला ज्याच्यात आत्मविश्वास आहे त्याच भाषेमध्ये आपल्याला जे म्हणायचं आहे ते तोडक्या मोडक्या भाषेत का असेना आपण समोर जाऊन बोललं पाहिजे. आणि मग अशी हळूहळू सवय होत होत आणि लहान मुलांना पण आपल्याला लहान मुलांनासुद्धा आपल्याला जर सवय केली आपण तर आपल्या मुलांना किंवा आजूबाजूच्या मुलांची तशी सवय करून घेतली तर त्यांनासुद्धा पुढे जाऊन हा जो आता टेन्शनचा प्रकार आहे पब्लिक स्पीकिंगमध्ये, म्हणजे समोर स्टेजच्या समोर येऊन बोलण्याचा, तर तो येऊ येत नाही. तर असे जे एक्झरसायझेस आहेत ते केलं पाहिजे, बोललं पाहिजे, आपल्याला जशी भाषा येते तशा भाषेत बोललं पाहिजे, आत्मविश्वासाने बोललं पाहिजे. उगीचच आता मग आपल्याला समजा काही झाडं लावायची तर आपण म्हणणार आहे की हां झाडं लावणार आहोत, पण तुम्ही वृक्ष लागवडीसाठी मी चालले आहे वगैरे म्हणायला लागलात आणि ती ती तुमची रोजची भाषा नाही आहे, तर तिथे तुम्हाला अडकायला होईल, तिथे घाम येईल, तुम्हाला थरथर कापायला होईल आणि तुम्ही अर्धवट याच्यामध्ये ब्लँक व्हाल आणि निघून याल स्टेजच्या समोरून किंवा पब्लिकमधून. तर अशा गोष्टी होणार आहे. त्याच्यामुळे श्वासोश्वास घ्या, दीर्घ श्वास घ्या. फार वाटलं तर पाणी पिऊ शकतो आपण. सुरुवातीला जेव्हा जातो आहे तेव्हा पाणी पिलं, श्वास घेतला, दीर्घ श्वास, की तुमचं ऑक्सिजन लेवल कंट्रोल होते. आणि जसं आहे तसंच्या तसं तुम्ही बोला, तुमच्या भाषेत बोला, जशा तुम्ही आहे तसं दाखवा. उगीच उसना अवसान आणू नका किंवा मी खूप ग्रेट आहे ते दाखवू नका. लोकांना सगळं समजतं, त्याच्यामुळे त्यांची फारशी काळजी न करता जर बोललं तर तुमचं हे टेन्शन जे आहे ते कमी होऊ शकतं. नमस्कार.